Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. नमस्कार,मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण काचेच्या बांगड्या वापरून मस्त अशी सिल्क थ्रेडची मोत्यांची बांगडी तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी पाटाला अशा प्रकारे सिल्क थ्रेड गुंडाळून घेत आहे. पुरेशा प्रमाणात सिल्क थ्रेड झाल्यानंतर कट करून अशा प्रकारे ग्लू लावून बांगडीला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहे. कोठेही धागे सैल पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सिल्क थ्रेड गुंडाळून झाल्यानंतर शेवटच्या टोकाला ग्लू लावून राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे येथे मी आणखी दोन बांगड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण तिन्ही पण बांगड्या अशा प्रकारे चिकटवून घेणार आहोत. एकावर एक बांगडी ठेवून व्यवस्थित चिटकवून घ्यायची आहे. आता गोल्डन कलरचा सिल्क थ्रेड घेऊन अशा प्रकारे गुंडाळून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही सिल्क थ्रेडच्या बांगड्या बनवू शकता.
अशा प्रकारे चार बाजूंना सिल्क थ्रेड गुंडाळून घेत आहे, म्हणजे गोल्डन कलरचा स्क्वेअर तयार होईल. चारही बाजूला गोल्डन स्क्वेअर तयार झालेले आहेत. आता बांगड्यांच्या मध्ये जी गॅप आहे त्या गॅपमध्ये आपण बारीक मोती चिकटवून घेणार आहोत. अशा प्रकारे ग्लू लावून मोती चिकटवून घ्यायचे आहेत. तसेच गोल्डन थ्रेडने जे आपण स्क्वेअर तयार करून घेतले आहे त्यावर अशा प्रकारे कुंदन लावून घेत आहे. अशा प्रकारे तीन तीन कुंदन या स्क्वेअरवर व्यवस्थित चिकटवून घेतले आहेत. अशाच प्रकारे संपूर्ण बांगडी पूर्ण करून घ्यायची आहे. कोणत्याही लहान मोठ्या समारंभासाठी तुम्ही अशा प्रकारे मोत्यांच्या बांगड्या घरीच तयार करू शकता. खूपच सुंदर अशी मोत्यांची बांगडी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.